ते पाचवीसाठी हिंदी भाषा सक्तीच्या निर्णयाला भाषा सल्लागार समितीनं देखील विरोध केलाय. हिंदी भाषेची सक्ती मान्यता ही रद्द करण्याची मागणी भाषा सल्लागार समितीनं केली आहे. तर समितीनं या निर्णयावरती नाराजी व्यक्त करत शासनाला एक निवेदन पाठवलंय. हा निर्णय राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस आणि शालेय शिक्षणाच्या राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखड्याच्या विरोधात असल्याचं देखील त्यांनी म्हटलंय. तसेच भाषा सल्लागार समितीशी विचार विनिमय न करताच हा निर्णय घेण्यात आल्याचं समितीचे अध्यक्ष लक्ष्मीकांत देशमुख यांनी म्हटलं आहे.
पहिली ते पाचवीमध्ये येत्या शैक्षणिक वर्षापासून तिसरी भाषा म्हणून हिंदी सक्तीची करण्याचा निर्णय जो घेतलेला आहे तो अत्यंत अतार्किक, अशास्त्रीय आणि मुलाच्या मानसशास्त्राचा विचार न करता घेतलेला आहे, म्हणून तो चुकीचा आहे असं मला सांगायचं आहे. दुसरी जी गोष्ट आहे की राष्ट्रीय शिक्षण धोरणामध्ये कुठल्याही भाषेची सक्ती नाही आणि हा जो पाचवीपर्यंतचा पायाभूत वर्ग आहे म्हणजे तिसरी प तिसरीपर्यंतचा, त्यामध्ये फक्त दोन भाषाची व्यवस्था केली असताना आणि तसा आराखडा आधी प्रसिद्ध झाला होता एस सी आर टीचा, तो अंतिम टप्प्यामध्ये का बदलला आणि त्या ठिकाणच्या सुकाणू समितीनं पहिली ते पाचवीपर्यंतचा सक्ती निर्णय काय घेतला ह्याची त्यांनी कारणमीमांसा दिलेली नाही आहे. त्यामुळे ह्याचे कारणं काय आहेत हे आम्हाला समजत नाही आहे. परंतु आमचा जो मराठी भाषा समिती सर्व सदस्यांच्या वतीनं मी बोलतो आहे, आमचा जो विरोध आहे तो मूर्ख दोन तीन का कारणासाठी. एक तर म्हणजे महाराष्ट्रावर जे हिंदीचं सांस्कृतिक आणि भाषिक अतिक्रमण सुरू झालेलं आहे ते वेगानं वाढत आहे आणि या निर्णयानं त्याला अधिक वेग येईल. आजच प्रत्येक महाराष्ट्रातील महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेची संख्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार ही फक्त सदुसष्ट अडुसष्ट टक्के राहिली, म्हणजे प्रत्येक तिसरा माणूस हा अमराठी आहे, त्याची मातृभाषा मराठी नाही आहे आणि हे ह्या दहा वर्षात नक्कीच वाढलं असेल. आणि महाराष्ट्रामध्ये देवनागरी समान लिपी असल्यामुळे आपण मराठी लोक हिंदी बोलत असतो आणि हिंदी भाषिकांना महाराष्ट्रामध्ये मराठी न येता छानपैकी राहता येतं, व्यवसाय करता येतो, त्याबद्दल आपण खूप चर्चा केलेली आहे. परंतु मी आज जे सांगणार आहे ते बेसिकली शैक्षणिक दृष्टीकोन सांगणार आहे. आज महाराष्ट्रामध्ये मराठी आणि इंग्रजी हे ह्या दोन भाषा प्राथमिक स्तरावर शिकवल्या जातात आणि आपण खूप प्रयत्न केला तरी महाराष्ट्रामध्ये शिक्षणाची जी गुणवत्ता आहे मराठी आणि इंग्रजी भाषेची हे अत्यंत दयनीय आहे. असे प्रथम संस्थेचे असे रिपोर्ट दर्शक सांगतात की साधारणपणे आठवीच्या मुलांना दुसरी जर मराठी नीट वाचता येत नाही अशी संख्या जवळपास पन्नास टक्क्यापेक्षा जास्त आहे. तसंच इंग्रजीची जी तीच अवस्था आहे, तिथं तीस टक्केपेक्षा जास्त कमी लोकांना धड इंग्रजी वाचता येतं, बोलता येतं. तर अशा परिस्थितीमध्ये जे दोन भाषा आपण सध्या शिकवत आहोत तिची गुणवत्ता सुधारण्याच्या ऐवजी आपण तिसरी भाषा परत सुरू करत आहोत. पुन्हा दुसरी गोष्ट म्हणजे महाराष्ट्रामध्ये अनेक एक शिक्षकी किंवा दोन शिक्षकी शाळा आहेत. त्या ठिकाणी मग एक शिक्षक असेल त्याला मराठी हिंदीवर, मराठी इंग्रजीवर त्या हिंदी पण शिकवावं लागणार आहे आणि त्यामुळे तिन्ही भाषेचं गुणवत्ता घसरणार आहे आणि मुलांचं अत्यंत नुकसान होणार आहे. हा एक भाग झालेला आहे. आणि दुसरा जो महत्त्वाचा भाग आहे तो म्हणजे हे जे सांस्कृतिक अतिक्रमण आहे हिंदीचं महाराष्ट्रावरचं, हे ह्याचा फार जुना इतिहास आहे, त्यात मी जात नाही. परंतु तो जर आपण थोपवला नाही तर महाराष्ट्राची जी मराठी ओळख आहे ही कमी व्हायचा धोका आहे आणि ती योग्य नाही. पुन्हा आपण मराठी भाषा धोरण मंजूर केलं आहे गतवर्षी ह्याच राज्या ह्या शासनानं, त्यामध्ये आपला सर्व व्यवहार, दैनंदिन लोकव्यवहार हा मराठीत सुरू व्हावा असं आपण घोषित केलं आहे. तसं आपण काही कामं, काही निर्णय पण घेतलेले आहेत, त्याला हा छेद देणारा निर्णय आहे. ह्या पुढील काळामध्ये मुलं देखील हिंदी शिकत असतील तर हिंदी मुलं मराठी बोलणार नाही, उलट मराठी मुलं हिंदी बोलायला लागतील. त्या पुढली पिढी देखील अमराठी व्हायचा धोका निर्माण झालेला आहे. आणि तीन भाषाची खरं गरजच नाही आहे. आणि जे मूळ भाषा धोरण आहे, तरी भाषा धोरण त्यामध्ये पाचवीपासून तिसरी भाषा आपण इंट्रोड्यूस केली होती. हे अगदी एकोणीसशे अठ्ठेचाळीस राधाकृष्णनने देखील त्यांच्या अहवालात सांगितलं होतं. आणि अडुसष्ट साली जे कोठारे कमिशन आलं त्यामध्ये आपण पाचवीपासून तिसरी भाषा म्हणून हिंदी शिकवत आहोत. आज त्यामुळे ती चांगली चालली, त्या विरोध नाही आहे, परंतु पहिली ते पाचवी मुलांवर बर्डन टाकणं, त्याच्या कोवळ्या मेंदूला एक अधिकची भाषा शिकवणं, बाकी विषय धरून हे अन्यायकारक आहे. ह्या तीन चार गोष्टीमुळे आमचा विरोध आहे ह्या हिंदीच्या सक्तीला. म्हणून माझी मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना असं आव्हान आहे की त्यांनी या निर्णयाचा विचार केला पाहिजे आणि हा निर्णय रद्द केला पाहिजे. कारण शेवटी मुलांचं शाळा म्हणजे आणि मुलांचं भावविश्व ही खेळण्याची गोष्ट नाही आहे. त्या ठिकाणी निर्णय अत्यंत काळजीपूर्वक आणि तज्ज्ञांच्या मतीने घेतले जातात, घ्यायला जावेत अशी अपेक्षा असताना हा निर्णय ज्या पद्धतीनं पुढे रेटत आहेत त्यामागे काय कारण असावं अशी शंका आहे. मला राजकीय विधान करायचं नाही आहे, परंतु मी केवळ भाषिक अंगानं आणि सांस्कृतिक अंग बोलणार आहे आणि दोन्ही अंगानं मराठी अस्मिता टिकवायचं असेल, मराठी भाषेचं जी प्रायमसी किंवा प्राधान्य आहे ते टिकवायचं असेल तर हा हिंदी सक्तीचा निर्णय मागे घेतला पाहिजे. आता एक असं विधान केलं होतं माननीय मुख्यमंत्र्यांनी की आपल्याला इतर भा इंग्रजी माध्यमामध्ये तीन भाषा आपण शिकवलो आहोत, मग मराठी माध्यमात का नको तिसरी भाषा? तर ह्याला उत्तर असं आहे की इंग्रजीमध्ये सी बी एस ई पॅटर्नमध्ये इंग्रजी, हिंदी हे देशाचं पॅटर्न आहे, परंतु अनेक राज्यामध्ये दुसरी भाषा हिंदी शिकवली जात नाही आहे. आपण तसं विनंती करायची की आम्हाला दुसरी भाषा हिंदीच्या मराठी आम्ही केली सक्तीची, तर हिंदी पाचवीपासून सुरू करा असं आपण सांगू शकतो. तर त्यामुळे इंग्रजी माध्यमामध्ये सी बी एस ई बोर्ड किंवा I C बोर्डामध्ये त्या भाषा आहेत म्हणून आपण त्या कायम ठेवायच्या आणि त्याचं समर्थन करून मराठीत माध्यमामध्ये त्या शाळा सुरू करायच्या, हे कोणत्याही अर्थानं संयुक्त ठरणार नाही अशी माझी भूमिका आहे. म्हणून आमची विनंती आहे मुख्यमंत्र्यांना, राज्य शासनाला, शिक्षण मंत्र्यांना, शिक्षण विभागाला आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना त्यांनी आता विचार केला पाहिजे. आमची भाषा सल्लागार समिती भाषा धोरण ठरवण्यासाठी आणि राज्य शासनाला भाषाविषयक धोरण सल्ला देण्यासाठी नियुक्ती केलेली असते. तर या समितीचा चर्चा न करता एस सी आर टी हा निर्णय घेतलेला आहे किंवा सुकाणू समिती निर्णय घेतलेला आहे, तो बरोबर नाही आहे. त्यांनी आमच्याशी चर्चा केली असती तर आम्हाला काही त्या काही गोष्टी सांगता आल्या असत्या.
तुम्ही जे पत्र लिहिले मुख्यमंत्र्यांना, त्याला काय पत्राला उत्तर दिले मुख्यमंत्र्यांनी?
हे पत्र आम्ही कालच पाठवलेलं आहे. अपेक्षा आहे की लवकर ते प्रतिसाद देतील आणि आमचा लोकशाही विश्वासामुळे संवादाच्या मार्गातून हा विषय निघावा आणि सरकारनं विचार करावा. एखादा निर्णय मागे घेतल्यामुळे सरकारची शान कमी होत नाही, उलट लोकांच्या लोकांच्या भावनेचा आदर केला तर सरकारचं महत्त्व वाढतं. त्यामुळे माननीय मुख्यमंत्री हा विषय प्रतिष्ठा न करता निश्चितपणे शैक्षणिक दृष्टीने विचार करतील आणि हा निर्णय मागे घेतील अशी माझी अपेक्षा आहे.